अगर इन सब चीज़ों से गुजरे होंगे तो वो देश की सेवा और अच्छी तरह, अच्छे जिन पदों में आप काम करते हैं।
हा दीप सौहार्दाचा आणि हा दीप संस्कृतीचा. तमसो मा ज्योतिर्गमय, अंधारातून प्रकाशाच्याकडे चालणारे तुम्ही आम्ही. हे.
के जिला स्तरीय युवा महोत्सव में भी यहाँ समय दिया था, आज भी कल इलेक्शन है, लेकिन उसके बाद भी अपना बहुमूल्य समय आप लोगों को।
स्वागत करते की तुम्हाला आमच्या जिल्ह्यामध्ये स्वागत आहे. आपले जो जजेस आपल्या समोर बसलेले आहे त्यांच्या याच्यात सगळ्यात महत्त्वाचा रोल जो आम्ही म्हणतो, समजा मी कलेक्टर आहे, मी कलेक्टरचे काम करत आहे, पण त्याचे नंतर ऑफिसचे नंतर मी काय करते, माझी हॉबीज परस्यू करते, मी स्पोर्ट्स व्हॉलीबॉल खेळते, मी बाकी पेंटिंग वगैरे करते. तसंही आम्ही सगळे लोकांचे आयुष्यामध्ये आम्ही जो काम करतो, आम्ही हे सगळे एरियामध्ये पण आम्ही आपला करिअरचा चयन करू शकतो. पण ज जरी तुम्ही हा समजा नृत्यमध्ये आप तुमचे करिअरचा चयन करणार नाही, तो हे नृत्य तुमचे सोबत आयुष्यभर राहणार आहे. हे तुमच्या एक हॉबी आहे आणि हे करून तुम्हाला चांगला जरी वाटत आहे तो हा हॉबी आपल्याला सोबतच ठेवली पाहिजे. बट याच्या एक काय की याच्या काही आयुष्य नाही, असं नाही आहे की आम्ही बाळपणमध्येही हॉबी शिकू शकतो. आता तो तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की क कोणतेही वयमध्ये लोक वेगळे वेगळे हॉबी ते याच्यात इन्वॉल्व्ह होतात. कोणी प्यान पियानो वाजत आहे, कोणी वेगळे वेगळे स्पोर्ट्स खेळत आहे. तो हे सगळी ॲक्टिव्हिटीज स्पेशली माझ्यासमोर जो स्टुडंट्स बसलेले आहे त्यांना मला सांगायचे की तुम्ही पुढे जाऊन आयुष्यामध्ये काहीही करा, तुम्हाला काही सॉफ्टवेअर इंजिनियर व्हायचे, सॉफ्टवेअर इंजिनियर राहा, बट हे तुमचे जो हॉबीज आहेत हे तुम्हाला हमेशा you know stress buster म्हणून तुमच्या साथ देणार आहे. तो हे जास्तीत जास्त आपल्याला हे स्किल्स जो आहे याचे आपल्याला जास्तीत जास्त शिकवली पाहिजे. आणि नंतर कारण काय होतं की आम्ही जेव्हा सोशल ग्रुपमध्ये बसतो आणि आपल्याला समजा काही खेळ येत नाही, तो बेटर की त्याच्यात आपल्याला मतलब हे सगळे तेव्हा आम्ही सोशलाइज करण्यासाठी पण आपल्यासाठी महत्त्वाचे आहे. आणि जरी तुमचं पॅशन जास्त आहे आणि हे एरियामध्ये तुम्ही तुमच्या करिअर डेव्हलप केलं, त्याच्यापेक्षा चांगलं तर काही होऊ शकत नाही. कारण आपल्याला दे आपल्या देशाला आपल्या देशाला चांगले शिक्षक, चांगले इंजिनियर, चांगले ऑफिसर्स, चांगले स्पोर्ट्समॅन, चांगले टीचर्स, आपल्याला सगळेही लोकांची गरज आहे. तेव्हा आम्ही इंटरनॅशनल प्लॅटफॉर्मवर चांगले प्रमाणे आपल्या देशाचे नाम करू शकतो. तो याची सुरुवात होत आहे. असे मतलब आपले जो
चालेल. नवी ऊर्जा, नवी दिशा, नवी प्रेरणा आणि विश्वास.
चालू आहे.
आणि कारण सर्व काही आमच्या जवळ आहे, फक्त त्याला structure आणि करण्याची आवश्यकता आहे.
एक minute. Ma'am, my name is Pranav Surendra Wakode. My school name is Sant Narayan Mahavidyalaya and J R College Ambedkar control system.
जवळपास प्रयत्न करायची आवश्यकता आहे.
आता आपण माझे आता हे ग्रीन झाले की या साईडचे वाहन जाणार आहे, हे या साईडचे स्टॉप होणार.
आणि आहे इंग्रजांच्या चरबीमुळे माझा फायबरचा टॉर्च क्रांतिकारी शहीद, म्हणून मला ते सांगायचं होतं, गायन आपल्याला ऐकायला येतं असं त्यांचं ऑब्झर्वेशन कमी असते.
सेकंडमध्ये ते मॅम आपला ऑन मोड वेट मोडचा प्रोजेक्ट. यामध्ये काय होते की जर एखादं वाहन आहे ट्रॅफिकमध्ये असेल ते आपण पूर्ण सिस्टीममध्ये ॲड करतो, म्हणजे ऑटोमॅटिक ऑन होऊन जातो रात्री. जेव्हा काही स्ट्रीट.
कई सारी कठिनाइयों का सामना करने को मिलता है और उनका इंडिपेंडेंस उनसे छिन जाता है, खुद का इंडिपेंडेंस नहीं रहता है।
लोकसंख्या माहिती आहे का कोणाला? माहिती आहे का कोणाला? परत आता या बाजूला दुकानवाले सायन्स.
तो इसके लिए हमें ये।
उपयोग आहे. कॅन उलटी ठेवली असता पृथ्वीचे गुरुत्वाकर्षण शिल्लक तेलाला खाली.
वाजताची वेळ दिली होती. मी माझी मीटिंग थोडी क्रम करणार आहे. तो याच्यापेक्षा तो चांगला काही मला नाही वाटत होऊ शकत आहे. आणि मला तो एवढा मतलब आपला ऑफिसमध्ये आम्ही रेग्युलरचे काम.